नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अन्याय झाला. त्या संदर्भात आज धुळे जिल्ह्यातील काही महिलांच्या माध्यमातून निवेदन देण्यात येत आहे. नेमकं प्रकरण काय आपण हे जाणूया. ताई, काय सांगणार, काय विषय?
एक 3 वर्षाची मुलगी आज तिच्यावरती म्हणजे एकदम कृत्य घाणेरडं घडलं आहे. समाजाने खूपच म्हणजे आमचा समाज घाबरलाय, पण असं कृत्य परत परत व्हायला नको ह्यासाठी आम्ही सगळे एकत्र येऊन आज यांना कलेक्टरांना आम्ही विनंती केली आहे की जास्त निवेदन दिलं आहे आणि निश्चित मोर्चा काढला आहे की जास्तीत जास्त शिक्षा म्हणजे पूर्ण त्याला फाशीच व्हायला पाहिजे. आणि आज चिमुरडी 3 वर्षाची मुलगी आज तिने जग सुद्धा पाहिलं नाही, तिची निर्घृण हत्या केली, खूप घाणेरडा प्रकार घडला आहे. तर सर्व समाज बांधवांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे, जसं आम्ही एकजुटीने आलो आहे तर त्याला कुठेही जामिनीवर न सोडता त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी आम्ही निश्चित मोर्चा केला आहे.
त्याला शिक्षा व्हावी व त्यांनी ठार केलं तर काय सांगणार, आपली प्रतिक्रिया काय असेल?
जैसे कि देखा जाए कि इसके लिए बहुत अलग सा कायदा कानून निकालना चाहिए कि उसको ये जो कानून रहेगा उसको देख के आगे और ऐसी घटना नहीं घटना चाहिए. इस तरह एकदम कड़क कायदा निकाले बाकी जो बची हुई बेटियां हैं उनको अपन व्यवस्थित संभाल सके.
ते काय सांगणार, आपण राजकीय याच्या माध्यमातून येतात, काय सांगणार नेमकं असा वारंवार हा प्रकार होत असतो, तुम्ही वरस्ते स्तरावर काय चर्चा केली आहे का?
या संदर्भात ही ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेपासून आमच्या प्रदेशाच्या अध्यक्षा सौ चित्राताई वाघ, विधान परिषद आमदार, या सतत त्या कुटुंबियांच्या आणि पोलीस प्रशासनाच्या संपर्कात आहेत. त्या संदर्भात जो आरोपी होता तर त्याला देखील लगेच अटकही करण्यात आलेली आहे आणि यासाठी हा गुन्हा जो आहे फास्टॅग कोर्टात चालवून त्याला फाशीचीच शिक्षा होणार आहे. यासाठी स्वतः या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, तसेच मालेगावचे आमदार आणि शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादासाहेब भुसे असतील, असे सर्वच जण या संदर्भात प्रयत्न करत आहेत. आरोपीला लगेच अटक केली आणि कुटुंबियांच्या सतत संपर्कात राहून आम्ही कुटुंबियांसोबत आहोत. खरं तर हा राजकारणापलीकडचा विषय आहे. या संदर्भात सांगताना एकच सांगू इच्छिते की असं जे कृत्य घडत आहे हे कृत्य खूप निंदनीय अशी घटना आहे, वाईट कृत्य आहे. असा नराधम, त्याला नराधम देखील म्हणू शकत नाही, अतिप्रसंग करून त्या मुलीला अशा पद्धतीने आपण जर त्या ठिकाणी पाहिलं असेल, कारण की काल सकाळपासून आम्ही त्या कुटुंबियांच्या संपर्कात होतो, काल अंत्यविधी होईस्तवर आम्ही त्या कुटुंबात होतो. खरं तर ही एका समाजाची, एका कुटुंबाची मुलगी नसून ती सर्व समाजाची मुलगी आहे आणि त्या कुटुंबियांसोबत आम्ही आहोत असंच सांगते. आणि या नराधमाला फाशीची शिक्षा ही लवकरात लवकर व्हावी यासाठी देखील शासन प्रयत्न करणार आहेत. उद्याच आमच्या प्रदेशाच्या अध्यक्षा सौ चित्राताई वाघ या देखील त्या कुटुंबियांच्या भेटीसाठी येत आहेत.
तुम्ही बघू शकता, आज धुळे जिल्ह्यामधून ज्या चिमुरडीवर अत्याचार झाला त्या संदर्भामध्ये संपूर्ण समाज या ठिकाणी एकत्र झालाय आणि त्याला त्या नराधम अटक देखील झाल्या आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये देखील ही केस चालावी या संदर्भामध्ये आज तीव्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी करण्यात आले आहे आणि लवकरात लवकर त्याला फाशी होईल असे देखील आशा यांच्या माध्यमातून करण्यात आली. कॅमेरामॅन निलेश डोलेसे आणि D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.